Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला आता आपण खरं तर सुरुवात करूयात. तर बघा, खरं तर आज आहे आपला फ्री ब्लाऊज क्लासचा 8वा दिवस. तर बोलबोल करता बघा 7 दिवस झालेले आहे आणि ह्या 7 दिवसात आपण खूप काही महत्त्वाचे टॉपिक कव्हर केलेले आहे जे अगदी बेसिक आहे. म्हणजे क्लास करण्याच्या आधी ह्या गोष्टी तुम्हाला माहीतच पाहिजे आणि हे प्रत्येकजण सांगतच असं नाही. तर इतक्या बेसिक गोष्टीपासून खरं तर आपण हा क्लास स्टार्ट केला. सो इन शॉर्टमध्ये मी थोडंसं सांगते जेणेकरून पुढचं शिकण्यामध्ये तुमची लिंक लागेल. पहिल्यांदा आपण शिकलेलो आहोत की कुठले कुठले ब्लाऊज आपण शिकणार आहोत, कुठल्या पॅटर्नचे. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलेलं आहे मशीन कशी चालवायची, त्याचबरोबर बॉबिन केस कसं भरायचं, मशीन पायाने कशी चालवायची, कोणत्या कंपनीची मशीन तुम्ही वापरू शकता. सो हे सगळं सविस्तर. त्याचबरोबर आपल्याला ब्लाऊजचा शिवण क्लाससाठी कुठल्या कुठल्या गोष्टी लागतात जेणेकरून तुम्ही एकदा जाणून ठेवू शकतात, तर हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. एवढंच नाही तर त्यानंतर ब्लाऊजवरून कसे मापं घ्यायचे हे सुद्धा सांगितलेलं आहे. त्याचबरोबर अंगावरून सुद्धा परफेक्ट मापं कुठली कुठली आणि कशी घ्यायची हे देखील सांगितलं, जेणेकरून ह्या छोट्या मोठ्या गोष्टी कव्हर झाल्या की तुम्हाला पुढे शिकणं सोपं जातं. आणि एवढंच नाही तर मी खरं तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट कव्हर केलेला आहे, तो म्हणजे टेपची मेजरमेंट. बऱ्याचदा आपल्याला शिलाई मशीनचा टेपच कळत नाही, इंच कुठलं, सेंटीमीटर कुठलं, कसं यूज करायचं, किती पाव पाऊन कसं, हे सगळं सुद्धा इन शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे. यामधला जर एखादा व्हिडिओ तुमचा मिस झाला असेल तर तुम्ही मग तो आपला आधीचा क्लासेसचे जे व्हिडिओ मिस झालेले आहेत ते नक्की बघा, म्हणजे ह्या छोट्या मोठ्या गोष्टी तुमच्या नक्कीच कव्हर होतील. ठीक आहे. त्यानंतर बघा आता ब्लाऊज माप झालं, बॉडी मेजरमेंट झालं. एवढंच नाही तर आपण कटोरी ब्लाऊज घेतलेला आहे, तो सुद्धा स्वतःच्या मापाचा घ्यावा पहिल्यांदा असं मी तुम्हाला सांगितलं होतं आणि त्याची पेपर कटिंगसुद्धा झालेली आहे. कटोरी कशी वाढवायची वगैरे हे सगळं सविस्तर मुंडा, गळा रुंदी, शोल्डर कॅल्क्युलेशन सहित बघितलेलं आहे. आता आपण जे काही पेपर पॅटर्न कट केलेला आहे किंवा जे आपण पेपर पॅटर्न तयार केलेला आहे तर ते ठेवून ब्लाऊज कसा कट करायचा हे आज बघणार आहोत. बऱ्याचदा आपल्याला मार्जिन कसं किती घ्यावे हे कळत नसतं. पेपर पॅटर्न ठेवून आपल्याला क्रॉसपट्टी वाढवायची असते तर कशी वाढवायची, कशा पद्धतीने वाढवायची हे सगळं सविस्तर बघणार आहोत. त्याचबरोबर आपली जी काही कटोरी असते तर ती आपल्याला स्ट्रेचेबल कपड्यामध्ये कट करायची असते, म्हणजे तिरका कपड्यात, तर ती कशा पद्धतीने ठेवायची, कमी ब्लाऊज पीसमध्ये कसं ॲडजस्ट करायचं, तर हे सगळं आज सविस्तर आपण बघणार आहोत. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट असं पेपर पॅटर्न ठेवून ब्लाऊज पीस कसा कट करावा ते सुद्धा कमीत कमी टाईममध्ये, कमीत कमी कपड्यामध्ये आणि एकदम परफेक्ट हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे.
चला तर मग आता आपण कटिंगला सुरुवात करूयात. तर मी सांगितल्याप्रमाणे ह्या पेपर कटिंगचा व्हिडिओ याआधी ऑलरेडी टाकलेला आहे आणि आज आपल्याला पेपर कटिंग ठेवून ब्लाऊज पीस कसा कट करायचा तर हे आज आपण बघणार आहोत. त्याचबरोबर सध्या आपण स्टार्टिंगला साधा ब्लाऊज घेतलेला आहे, म्हणजेच बिना अस्तरचा. तर ज्यावेळेस आपण कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग ठेवून ब्लाऊज पीस कट करतो तर अशा वेळेस आपल्याला कुठे किती मार्जिन ॲड करायचं, ब्लाऊज पीस कशा पद्धतीने ठेवायचा, तर हे सगळं सविस्तर बघणार आहोत. तर बघा, हा ब्लाऊज पीस आहे साधा म्हणजे बिना अस्तरचा आणि खरं तर ना तो डबल फोल्ड असतो ऑलरेडी, तर मी त्याच पद्धतीने ठेवून घेतलेला आहे आणि माझ्या साईडने घेतलेली आहे बंद बाजू. तर तुम्हीसुद्धा सगळ्यात आधी अशाच पद्धतीने ब्लाऊज पीस ठेवायचा आहे आणि हा ठेवल्यानंतर कुठला पार्ट्स कुठे ठेवायचा तर हे आता आपण पुढे कंटिन्यू बघूयातच. पण फक्त पहिला पॉईंट आहे की ब्लाऊज पीसची घडी कशी घालायची आणि तो कसा ठेवायचा. मी पुन्हा सांगते, ब्लाऊजची घडी अशीच असते, फक्त ती ओपन करायची. ती ऑलरेडी डबल फोल्ड केलेलाच असतो ब्लाऊज पीस, जर तुम्ही साधा असा घ्याल ना बिना अस्तरचा तर तो ठेवायचा. सगळ्यात आधी आपला जो काही ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे तर तो ह्या पद्धतीने आपल्याला इथे ठेवून घ्यायचा आहे. तर बघा, सगळ्यात आधी खालच्या साईडला एक लाईन ड्रॉ करायची, जेणेकरून आपली कटिंग तिरकी जायला नको, कारण बऱ्याचदा कपडा हा तिरका असू शकतो आणि ह्या ब्लाऊजचा पण कपडा जो आहे तर तो तिरका आहे, म्हणून मी एक लाईन ड्रॉ केली. बंद बाजूच्या साईडने गळ्याचा पार्ट करायचा आहे बघा, आणि ह्या पद्धतीने बॅक पार्ट ठेवल्यावर जशी मार्किंग आहे तशीच मार्किंग आपल्याला करायची आहे. म्हणजेच यामध्ये कुठेही काहीही मार्जिन आपल्याला ॲड करायचं नाही, कारण की हाच खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. आपल्याला बऱ्याचदा पेपर पॅटर्न ठेवून ज्यावेळेस आपण ब्लाऊज पीस कट करतो तर कुठे कसं मार्जिन ॲड करायचं, कमी कपड्यामध्ये म्हणजे कमी ब्लाऊज पीसमध्ये बॅक पार्ट किंवा आपलं संपूर्ण कटिंग कसं बसवायचं ते हे कळतच नाही. तर फायनली बघा, आहे तशीच आपण बॅक पार्टची इथे मार्किंग करून घेतलेली आहे. आता यानंतर काय करायचं बघा, कुठले पार्ट्स कशा कशा पद्धतीने ठेवायचे, तर हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर लक्षात राहू द्या. मी तुम्हाला असंही अतिशय सावकाश सांगते की कुठला पार्ट कुठे ठेवायचा. तर हा जो काही साईड पार्ट दिसतोय तर तो बरोबर इथे मुंड्याच्या शेपपासून तिथे आपला बसून जातो आणि त्यानंतर इथे आपल्याला ठेवायची असते आपली क्रॉसपट्टी. लक्षात राहू द्या, क्रॉसपट्टी ही आपल्याला खालच्या साईडने अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायची असते आणि खरं तर म्हणून बघा मी डायरेक्ट वरती ती ठेवलेली आहे आणि ह्या पद्धतीने मग मार्किंग करून घेतलेली आहे. साईडला पण एक लाईन एक एक्स्ट्रा ठेवली तरी चालेल, ठीक आहे. म्हणजे पुन्हा सांगते, जी काही पेपर पॅटर्न असतं किंवा जी काही आपली पेपर कटिंग आहे तर त्यापेक्षा क्रॉसपट्टीत बरेच जण त्याला योगपट्टीसुद्धा म्हणत असाल तर ती आपल्याला एक्स्ट्रा घ्यायची असते अर्धा इंच, ठीक आहे. आणि डबल फोल्ड कपडा आहे म्हणजे प्रत्येक पार्ट हा डबल निघतोय, हा पॉईंटसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर बघा, साईड पार्ट आपण ह्या पद्धतीने ठेवलेला आहे. खरं तर ठेवताना काळजी घ्यायची आणि अशा पद्धतीने ठेवायचा की आपला कुठलाही जास्त ब्लाऊजचा पार्ट हा वेस्ट जायला नको.
साईडला थोडासा उरला पाहिजे, कारण ब्लाऊजला हुकलूक पट्टी, गळापट्टी, पायपिंग या बऱ्याचशा गोष्टींसाठी आपल्याला ब्लाऊज पीसचा कपडा हा लागतच असतो. तर बघा, अतिशय सावकाशपणे इथे मी आहे तशीच मार्किंग करून घेतली. आणि पुन्हा सांगते, मी इतकं हळू ह्यासाठी सांगत आहे की तुम्हालासुद्धा कशा पद्धतीने मार्किंग करावं हे सहज लक्षात येऊ. एकदम तुम्ही नवीन शिकताय, तुम्हाला काहीच माहीत नाही, तरीसुद्धा तुम्हाला पेपर पॅटर्न ठेवून आपला सिंपल साधा ब्लाऊज कसा कट करावा, कसं मार्किंग करावं ते सहज लक्षात येईल. इथे तुमच्या लक्षात येईल काही ब्लाऊज पीस एक्स्ट्रा जाणार नाही. आता ही आहे आपली बाही. तर ही मोठी बाही आहे आणि आता आपल्याला कट करताना खरं तर छोटी बाही कट करायची आहे. तर जर असं असेल तर काय करावं हे बऱ्याचदा आपल्याला कळतच नसतं. तर बघा, ही बाही किती आहे, तर आपल्याला खरं तर ना 5च्या मापाची कट करायची आहे आणि अर्धा इंच त्यामध्ये आपल्याला मार्जिनसुद्धा इथे ॲड करायचं आहे. तर बघा, मी 5.5 5.75ला मार्किंग करून घेते. खरं तर आता हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, त्यामुळे आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजेच 5 अधिक 1.5 इंच, मग असं किती होतं 6.5. तर 6.5ला मार्किंग करून घेतली आणि आता ही पट्टीच्या साहाय्याने एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता बघा, ही लाईन ड्रॉ केल्यानंतर ही जी काही मार्किंग केलेली आहे ना, खरं तर यावरच आपल्याला फोल्ड करायचं आहे. मी पुन्हा सांगते, 1.5 इंच आपण एक्स्ट्रा घेतलं. रेग्युलर अस्तरच्या बाहीला आपण अर्धा इंच किंवा 0.75 इंच एक्स्ट्रा घेत असतो. इथे 1 इंच आपल्याला अजून एक्स्ट्रा घ्यावं लागतं, कारण की आपण ज्यावेळेस आपला बिना अस्तरचा ब्लाऊज असतो तर बाही आपण आतल्या साईडने फोल्ड करून हातशिलाई करत असतो खरं तर त्यासाठी. आणि मार्किंगवर बघा, मी ह्या पद्धतीने प्रेस करून घेतलेला आहे. म्हणजे जर तुमची मोठी बाही असेल तर त्यातून छोटी कशी करायची, तर हे खरं तर तुम्हाला आज लक्षात येईल. हे बघा, तर व्यवस्थित प्रेस करून घेतल्यानंतर आता ही झाली आपली फायनल बाही. तर ती लगेच कटिंग वगैरे करायची नाही, म्हणजे जो काही एक्स्ट्राचा आपण जे फोल्ड केलं आतल्या साईडनी पेपरचं, तर ते कट करायचं आणि फक्त फोल्ड करून ठेवायचं. म्हणजेच ह्याच पेपर पॅटर्नवरून तुम्हाला एखाद्या दुसऱ्या ब्लाऊजला जर का मोठी बाही कट करायची असेल तर तुम्हाला ती सहजच करता यावं. खरं तर यासाठी ही ट्रिक मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे, कारण की आता सध्या कोपऱ्यापर्यंत बाहीचं सुद्धा खूप ट्रेंड चालू आहे आणि सिम्पल रेग्युलर ब्लाऊजला आपण छोटीसुद्धा बाही घेत असतो. मग अशा वेळेस डबल डबल पेपर पॅटर्न cut करायचं का, तर नाही, मोठी करून ठेवली तर त्यातून छोटी करता येते. आणि बघा, ह्या पद्धतीने ठेवल्यावर आता आहे तशीच मार्किंग आपल्याला इथे करायची आहे. कुठेही काही एक्स्ट्रा घ्यायचं नाही आणि खालच्या साईडला तुम्हाला किंचितसं एक्स्ट्रा दिसत असेल पण ते ब्लाऊज पीसच वर खाली आहे, त्यामुळे मग आपण ते सरळ इथे बाही ठेवलेली आहे आणि एक्स्ट्राचं नंतर कट करणार आहोत. तर बघा, मग अतिशय व्यवस्थित सावकाशपणे आहे तशीच मार्किंग आपण इथे फायनली करून घेतलेली आहे. ठीक आहे, फेंट फेंट तुम्हाला दिसत असेल, ती एकदम डार्क झाली नाही, कारण की चुकून मी पिंक कलरचा चॉक इथे यूज केलेला आहे, तेवढं समजून घ्या फक्त, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला कटोरी बघा ह्या पद्धतीने ठेवायची असते, लक्षात राहू द्या, हा सरळ पार्ट, हा खालचा पार्ट. का? कारण की कटोरी अशी स्ट्रेचेबल कपड्यामध्ये कट व्हावी यासाठी ती अशाच पद्धतीने ठेवायची, अशी वेगळी फिरवायची नाही. बरोबर बघा, सरळ पार्ट ह्या पद्धतीने इथे मॅच करायचा आहे. ब्लाऊज पीस खालीवर आहे, लक्षात राहू दे म्हणून खाली थोडंसं सोडून दिलेलं आहे मी. आणि ह्या पद्धतीने मग इथे मार्किंग करून घ्यायची. मी पुन्हा पुन्हा सांगते, व्यवस्थित लक्षात राहू द्या की मी कशा पद्धतीने कटोरी ठेवलेली आहे, जेणेकरून ती स्ट्रेचेबल कपड्यामध्ये कट होईल, फिटिंग व्यवस्थित बसेल आणि ती स्ट्रेचेबल असल्यामुळे आपल्याला कम्फर्टेबलसुद्धा बसेल. तर बघा, मी इथे सुद्धा आहे तशीच मार्किंग मी करून घेतलेली आहे. इथे सुद्धा काहीही एक्स्ट्रा घेतलेलं नाही आहे, म्हणजे जेवढे काही पार्ट्स होते तर तेवढे सगळे आपण इथे फायनली ठेवून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला हे मार्किंग केलेलं ब्लाऊज पीस कट करायचं आहे. यामध्ये अजून एक महत्त्वाचा पॉईंट आहे, पट्ट्या आणि अजून 2 क्रॉसपट्टी लागणार आहे, तर ते आता मी तुम्हाला पुढे सांगेल. आणि बघा, इथून आता आपण फायनली कटिंगला सुरुवात केलेली आहे. तर कटिंगसुद्धा मी अतिशय सावकाश तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात यावं. सगळ्यात आधी खालचं जे काही एक्स्ट्रा असेल बॅक पार्टचं तर ते कट करून घ्यायचं. त्यानंतर ह्या पद्धतीने अतिशय सावकाशपणे आपल्याला हा पार्ट कट करायचा आहे. नंतर मुंड्याचा शेपसुद्धा गोलाकार आहे, त्यामुळे बघा तुम्हाला जसं कम्फर्टेबल असेल तसं तुम्ही फिरून तिथे कट करू शकतात, कारण की आपला शेपही चेंज व्हायला नको आणि डबल लेअरमध्ये ब्लाऊज पीस असल्यामुळे तो वरखाली तिरका तुरका वगैरे व्हायला नको, कारण बऱ्याचदा कटिंग करताना हलला जातं आणि मग हललं की आपले दोन लेअर काय होतात, हलतात आणि कटिंग चुकते आणि बऱ्याचदा ते वरखाली होण्याचे सुद्धा चान्सेस असतात. खरं तर तसं होऊ नये त्यासाठी अतिशय सावकाशपणे बघा ह्या पद्धतीने आपल्याला खरं तर हा बॅक पार्ट इथे कट करायचा आहे. आणि तुम्हाला कटिंग झाल्यावर दाखवते की किती छान प्रॉपर असा आपला इथला खरं तर मुंड्याचा गोलाकार शेप आलेला आहे आणि एकदम परफेक्ट अशी आपली कटिंग फायनली बॅक पार्टची इथे झालेली आहे. आता सेम ह्याच पद्धतीने आपल्याला जे काही दुसरे पार्ट्स आहेत तर ते सुद्धा इथे कटिंग करून घ्यायचे आहे. अर्थातच म्हणजे काय की जी काही आपण मार्किंग केलेली आहे तसंच कट करायचं आहे, कुठेही काहीही एक्स्ट्रा आपल्याला इथे घ्यायचं नाही आहे. फक्त पेपर पॅटर्न ठेवून ब्लाऊज पीस ठेवताना क्रॉसपट्टी तेवढी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायची असते, बाकीचं सगळं आहे तसंच मार्किंग करायचं. आणि कटिंग करताना सुद्धा कुठेही काहीही एक्स्ट्रा घ्यायचं नाही आहे. फक्त एवढंच आहे की कटिंग करताना ब्लाऊज पीस खूप हलवायचा नाही आहे, जेणेकरून दोन्ही पण लेयर्स व्यवस्थित एकाच लेवलमध्ये यावेत, त्यासाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे असं तुम्ही म्हटलं तरी चालेल. आणि बाहीचं पण बघा किंचितसं मी म्हटल्याप्रमाणे खाली वरखाली होतं.
तर खरं तर ते आपण इथे आता फायनली कट केलं आणि परफेक्ट मापाची बाही आपली इथे रेडी झालेली आहे. त्यानंतर कटोरीसुद्धा बघा, पुन्हा सांगते, कटोरी मी ज्या पद्धतीने ठेवायला सांगितली त्याच पद्धतीने ठेवायची आणि तशीच मार्किंग करायची. आता कटोरीमध्ये सुद्धा काहीच एक्स्ट्रा घेतलेलं नाही आहे, फक्त एकच पॉईंट आहे की ती तिरक्या स्ट्रेचेबल कपड्यामध्ये ठेवली गेली पाहिजे. मग कुठला पार्ट कुठे येतो हे देखील तुम्हाला लक्षात येणं तितकंच गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा आता हा जो काही आपला साईड पार्ट आहे ना, तर तो सुद्धा आपण इथे कटिंग करून घेऊयात. आणि इथे सुद्धा काही एक्स्ट्रा घ्यायचं नाही आहे. आणि खरं तर फायनली आता आपलं ना जेवढी आपण मार्किंग केली होती ना कटोरी ब्लाऊजची, ते जे काही पार्ट्स होते तर ते सगळे मार्किंग करून आणि कटिंग करून झालेलं आहे. यामध्ये एक महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे आपली क्रॉसपट्टी. बरेच जण त्याला योगपट्टीसुद्धा म्हणतात. तर जी काही क्रॉसपट्टी आहे खरं तर ती आपल्याला बिना अस्तरच्या ब्लाऊजसाठी 4 लागतात. मग ती आता आपण इथे कट करून घेऊयात. तर जी काही आपलं बघा इथे मार्किंग कटिंग केलेला आधीचा जो काही क्रॉसपट्टीचा पार्ट आहे तर तो ठेवलेला आहे आणि ह्या पद्धतीने आहे तशीच मार्किंग करायची. आता ब्लाऊज पीसवरच ही क्रॉसपट्टी कट केलेली आहे, त्यामुळे अर्धा इंच खालच्या साईडला एक्स्ट्रा ऑलरेडी घेतलेला आहे, त्यामुळे आता इथे घ्यायची गरज नाही आहे. आणि हा कपडासुद्धा 2 लेअरमध्ये होता, याचाच अर्थ 2 क्रॉसपट्टी आपल्या इथे सोबतच कट झाल्या. अशा टोटल आता आपण 4 क्रॉसपट्टी इथं कट करून घेतलेल्या आहेत. मी पुन्हा सांगते, अस्तरचा ब्लाऊज असेल तर 2 क्रॉसपट्टी आपली ब्लाऊज पीसच्या कपड्याच्या येतात आणि 2 अस्तरच्या कपड्याच्या. पण बिना अस्तरचा असला की चारही पण आपल्याला ब्लाऊज पीसमध्येच ॲडजस्ट करावे लागतात. हा पॉईंटसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. सो बघा मग फायनली संपूर्ण कटोरी ब्लाऊजची आपली इथे कटिंग झालेली आहे. अर्थातच तुम्हाला पेपर पॅटर्न ठेवून कशा पद्धतीने ब्लाऊजची कटिंग करावी हे सहज लक्षात आलं असेल. आणि हा जो काही ब्लाऊज आहे तर हा 34 साईजचा आहे. पुन्हा सांगते, जर कोणी पेपर कटिंगचा या आधीचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला परफेक्ट कटोरी कशा पद्धतीने कटिंग करावी, कटोरी वाढवावी हे सगळं संपूर्ण अतिशय व्यवस्थितपणे लक्षात येईल. आणि आता तर तुमच्या कुठला पार्ट्स किती एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कशा पद्धतीने ठेवायचा, कशा पद्धतीने मार्किंग कटिंग स्टिचिंग करायची हे सहजच लक्षात आलेलं असेल. मी अगदी म्हणजे अगदी सावकाशपणे आणि सोप्या पद्धतीने आज तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून आजचा व्हिडिओ बघून तुम्हाला पेपर पॅटर्न ठेवून कुठल्याही पद्धतीचा ब्लाऊज असेल तर अर्थातच काहीच प्रॉब्लेम येणार नाही. कुठे कसं किती मार्जिन ॲड करायचं, कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग मार्किंग करायची तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. I hope so आज मी जे शिकवलं ते तुमच्या लक्षात नक्कीच आलं असेल.
तर बघा मग फायनली पेपर पॅटर्न ठेवून ब्लाऊज पीस कसा कट करायचा आहे I hope so तुमच्या लक्षात आलं असेल. तर आपण आता सध्या बिना अस्तरचा ब्लाऊज घेतलेला आहे, जेणेकरून तुम्हाला स्टिचिंग सोपं जावं. फर्स्ट स्टेप आहे. सो यासाठी तर त्यासाठी क्रॉसपट्टी कशा पद्धतीने कट करायच्या, किती क्रॉसपट्ट्या लागतात, कटोरी कशा पद्धतीने ठेवायची जेणेकरून ती स्ट्रेचेबल कपड्यामध्ये कट होईल, फिटिंगला फिनिशिंगला आपल्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही, एकदम कम्फर्टेबल अशी बसेल. सो हे सगळं सविस्तर बघितलेलं आहे. त्याचबरोबर आपली बाही मोठी होती तर ती छोटी जर मोठ्या बाहीपासून कशी कट करायची, कशी ॲडजस्ट करायची हे देखील आपण बघितलेलं आहे. सो हे संपूर्ण मी तुम्हाला तसं बघायला गेलं तर अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून पेपर पॅटर्न ठेवून ब्लाऊज पीस परफेक्ट सहजच कट करता येईल, त्यात काहीच अवघड वाटणार नाही. सो आज तुम्ही एवढं करून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता याच्या पुढचा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू करूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.